चर्चेस कारण
Zero न्यूजमध्ये पुन्हा आपले एकदा स्वागत. विधानसभा निवडणूक संपली, आता महानगरपालिकेचे पडघम वाजणार. होय, आता विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर राज्य सरकार आणि निवडणूक आयोग महानगरपालिका निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर करतील. त्यामुळे पुढील काही महिन्यात राज्यातील नगरपालिकेसह राज्यातील रखडलेल्या महानगरपालिकांचे निवडणुकाचे पडघम वाजण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, पिंपरी चिंचवड आणि इतर प्रमुख महानगरपालिकांच्या निवडणुका मार्च 2022 पासून रखडल्या आहेत. अहमदनगर, धुळे महानगरपालिकेत डिसेंबर 2023 पासून प्रशासक राज आहे. सर्वोच्च न्यायालयाने 2021 मध्ये ओबीसींसाठी राखीव जागांबाबत त्रिस्तरीय डेटा नसल्यामुळे आरक्षण रद्द केले. आरक्षण पुन्हा लागू करण्यासाठी आवश्यक डेटाचे संकलन आणि त्यानुसार फेरआखणी करणे यासाठी वेळ लागला. ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेण्यास काही राजकीय पक्ष आणि राज्य सरकारने विरोध केला, त्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्यात आले. विधानसभा निवडणुकीतील निकालांमुळे स्थानिक पातळीवरील राजकीय पक्षांचा प्रभाव कसा राहतो यावर महानगरपालिका निवडणुकीचे गणित ठरले. 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ओबीसींसाठी राखीव जागांवर स्थगिती आणली, कारण राज्य सरकारने त्रिसदस्यीय डेटा प्रदान केला नव्हता. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की एकूण आरक्षण 50% पेक्षा जास्त होऊ शकत नाही आणि ओबीसींसाठी आधारभूत आकडेवारी असणे आवश्यक आहे. मध्य प्रदेश सरकारला न्यायालयाने निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय घेण्याचा आदेश दिला. त्यामुळे काही निवडणुका केवळ अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीसाठी महिलांच्या आरक्षणासोबत पार पडल्या होत्या. मध्य प्रदेश सरकारने नंतर आवश्यक अहवाल तयार करून सर्वोच्च न्यायालयात सादर केला, ज्यामुळे ओबीसी आरक्षण पुन्हा लागू करण्यात आले. नुकत्याच राज्यात विधानसभा निवडणूक लागलेल्या निकालानंतर महायुतीचे सरकार ओबीसी आरक्षणासंबंधी आवश्यक डेटा लवकरात लवकर न्यायालयात सादर तातडीने करतील आणि राज्यातील रखडलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका लवकरच जाहीर होतील अशी आशा करूया. अथवा मध्य प्रदेशप्रमाणे ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेण्याचा आदेश दिला गेला होता. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात भावी नगरसेवक मोठ्या संख्येने दिसले. प्रभाग आणि वॉर्डाचा प्राथमिक अभ्यास झाला. विधानसभा निवडणुकीनंतर महानगरपालिका निवडणूक लवकरच लागतील असा एकंदरीत तज्ज्ञांचा अंदाज आहे. नगरसह सर्वच महानगरपालिका हद्दीतील विशेष इच्छुक तरुणांत भावी नगरसेवक होण्यासाठी उत्साह संचारला आहे, कारण लवकरच महानगरपालिका निवडणुका जाहीर होणार. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला सबस्क्राईब करा.
Zero News, it's news impact.